पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या शेतात आकाशातून अशी काही वस्तू पडली की जी पाहून संपूर्ण गाव घाबरलं. एक शेतकरी दुपारी शेतात काम करत होता, पण अचानक आकाशातून त्याच्या शेतात एक विचित्र वस्तू पडली. शेतकरी घाबरला, पण धाडस करून त्याने त्या वस्तूला जेव्हा हात लावला, त्यानंतर जे झालं ते पाहून अक्षरशः सगळे गावकरी पळून गेले. ही बातमी इतकी भयंकर पसरली की पंधरा मिनिटात अख्ख्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी आले, पोलीस आले, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, कलेक्टर देखील शेतात हजर झाले. एक वस्तू जी पाहून डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. पडलेली वस्तू पाहण्यासाठी अख्ख्या जिल्ह्यातले अधिकारी येऊन थांबले होते. एक लहान वस्तू ज्यातून विचित्र प्रकाश पडला होता, जो प्रकाश पाहून सगळे गावकरी पळालेच होते. पण दोन मिनिटानंतर जेव्हा या वस्तूतून एक आवाज आला, त्या आवाजामुळे अक्षरशः अधिकारी देखील थंड झाले. एक असा आवाज जो अत्यंत कमी होता, पण त्याच्यात असं विचित्र रहस्य होतं की जे पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा ही वस्तू तपास करण्यासाठी लॅबमध्ये नेण्यात आली, तिची तपासणी करण्यात आली, तेव्हा जे उघड झालं ते अत्यंत भयानक होतं. एका शेतकऱ्याच्या शेतात आकाशातून ही नेमकं वस्तू काय पडली होती, तिच्या तपासात नेमकं असं काय उघड झालं, त्या वस्तूमध्ये असं काय गुपित होतं की पंधरा मिनिटात अख्ख्या जिल्ह्यातले अधिकारी तिथे आले. त्या वस्तूला शेतकऱ्याने हात लावल्यानंतर असं काय झालं की ज्यामुळे संपूर्ण गावकरी भिवून पळाले. त्या वस्तूच्या तपासात असं काय सत्य बाहेर आलं की ज्यामुळे संपूर्ण देशात एक आश्चर्याचं वातावरण पसरलं. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात अचानक आकाशातून एक अशी वस्तू पडली की ज्यामुळे संपूर्ण गाव घाबरलं. त्या वस्तूला हात लावता झालं असं काही की पंधरा मिनिटात स्वतः कलेक्टर, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार देखील शेतात आले. एक घटना जी पुणे जिल्ह्यातील वनसगाव नावाच्या गावात घडली. एक अशी सकाळ ज्या दिवशी प्रत्येक शेतकरी आपापल्या कामात होते. हवेत पक्षाचा किलबिलाट होता, वातावरणात एक मंद शांतता होती. रंगना गावातील एक साधा भोळा आणि कष्टाळू शेतकरी ज्याच्या शेतात हा प्रकार घडणार होता. त्याच्या शेतात तो शेतात नेहमीप्रमाणेच कामाला लागला होता. चाळीशी ओलांडलेला, रापलेला चेहरा, पण डोळ्यात एक समाधान होतं. त्याचं आयुष्य म्हणजे त्याचं शेत आणि त्याचं कुटुंब. पण त्या दिवशी निसर्गाचे संकेत काहीतरी वेगळेच होते. दुपारची वेळ झाली होती. सूर्य डोक्यावर तळपत होता. नेहमीचा वारा अचानक शांत झाला होता. पक्ष्यांचा आवाज थांबला होता आणि एक विचित्र असहाय्य शांतता पसरली होती. रंगनाथ आजूबाजूला काम करणाऱ्या इतर शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं जाणवत होतं आणि मग अचानक ते घडलं. तो दिवस रंगनाथच्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय दिवस होता. नेहमी कामात व्यस्त असणारा रंगनाथ त्या दिवशी लवकरच शेतात गेला होता, पण त्याला कल्पना नव्हती की आज दुपारी त्याच्या शेतात अशी अनोखी वस्तू सापडणार आहे की ज्यामुळे रंगनाथ संपूर्ण देशात व्हायरल होता होणार होता. धाडस करून रंगनाथ त्या वस्तूला हात लावणार होता आणि त्यानंतर जे घडणार होतं ते पाहून सगळं गाव पळणार होतं. कलेक्टर त्या ठिकाणी त्याच्या शेतात येणार होते. कल्पना कोणालाच नव्हती, पण म्हणतात ना, प्रत्येक वादळ जे आहे अगदी शांततेने सुरुवात होत असतं, पण झालं अगदी तसंच. त्या दिवशी दुपारी आकाशात काहीतरी चमकलं. एखादं विमान एखादं कोणाला वाटलं एखादं विमान आहे, कोणाला वाटलं एखादा पक्षी आहे, पण तसं काहीच नव्हतं. एक विचित्र बॅटरी सारखी दिसणारी वस्तू हळूहळू फिरत फिरत खाली येत होती. तिचा वेग जास्त नव्हता. सगळ्यांनी वर पाहिलं. अख्खा वस्तू खाली पडण्याचा आवाज अतिशय मंद येत होता, पण काहीतरी फिरत फिरत खाली येत होतं. तिचा वेग जास्त नव्हता, जणू काहीतरी तिला नियंत्रित करीत होतं. कुणतरी तिकडे रिमोटने नियंत्रित करत होतं असं वाटत होतं. सर्व शेतकऱ्यांनी काम थांबवलं. माना वर करून ते वस्तूकडे पाहू लागले. सगळ्यांच्या मनात प्रश्न होता, हे काय आहे? ती वस्तू रंगनाथच्या शेताच्या मधोमध येऊन आदळली, पण आदळण्याचा आवाज इतका मोठा नव्हता. धप असा दबल्यासारखा आवाज आला आणि जमिनीतून एक विचित्र कंपन जाणवलं. तिथे जी वस्तू पडली तिथली जमीन थोडी दसकली. धुळीचा एक लहान लोट वर उडाला. मग नेमकं काय होती ती वस्तू? आकाशातून ती रहस्यमय गोष्ट काय होती? त्यानंतर असं काय होणार होतं की ज्यामुळे पंधरा मिनिटात सगळ्या जिल्ह्याचे अधिकारी तिथे येणार होते? तपास केल्यानंतर काय रहस्य उघडणार होतं की संपूर्ण देश हादरणार होता. कोणालाच कल्पना नव्हती. ती वस्तू जेव्हा रंगनाथच्या शेतात धप करून पडली तेव्हा लोकांना वाटलं चला एखादी गार असेल किंवा एखादा दगड उडून आला असेल किंवा दुसरं काहीतरी असेल. पण त्यातल्या एक शेतकऱ्याला कल्पना आली होती की हे काहीतरी विचित्र आहे. शेतात काम करणारे सगळे शेतकरी धावत धावत रंगनाथच्या शेताकडे आले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि कुतूहल एकत्र दाटलं होतं. ती वस्तू साधारण एखाद्या मोठ्या बॅटरी एवढी होती, पण तिचा आकार आणि बनावट पूर्णपणे वेगळी होती. त्यावर काहीतरी लिहिलेलं होतं, पण त्यावर काय लिहिलं होतं ती भाषा कोणालाच ओळखता येत नव्हती. सुरुवातीला वाटलं की विमानातून एखादा भाग पडला असेल, पण काही मिनिटं गेली, गर्दी वाढू लागली. गाव गावचे सरपंच, पोलीस पाटील येऊन पोहोचले. सगळेजण अंतर राखून त्या वस्तूकडे पाहत होते आणि तेवढ्या त्या वस्तूच्या मधोमध एक लाल रंगाचा दिवा लुकलुकायला लागला. तो प्रकाश मंद होता, पण शांत वातावरणात तो थेट काळजाला धडकी भरवणार होता. तो प्रकाश दिसताच जमलेल्या गर्दीत एकच खळबळ उडाली. अर्धी गर्दी बापरे, यात लाईट आहे असे ओरडत मागं सरकली. काही जण तर भीतीनं तिथूनच पळून गेले. आता अर्धी गर्दी लाईट पाहूनच गायब झाली होती. आता फक्त काही धाडसी तरुण आणि गावचे प्रमुख लोक तिथे थांबले होते. आता त्यांनाही भीती वाटत होती, पण आता त्यांची खरी परीक्षा पुढे होणार होती, कारण की आता त्याच्यातून आवाज येणार होता आणि त्या आवाजानंतर तो शेतकरी त्याला हात लावून असं विचित्र घडणार होतं जे देशाच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. मग ही वस्तू काय होती? तिच्यातून प्रकाश काय आला होता? तो प्रकाशामुळे गावकरी का घाबरून पळाले? या वस्तूचा तपास केल्यानंतर पुढे जे सापडणार होतं ते काय होतं ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसणार होता? हळूहळू रहस्य उघडत होतं. लाल प्रकाश हळूहळू लुकलुकत होता. वातावरण गंभीर झालं होतं. जे धाडसी लोक तिथं थांबले होते ते एकमेकांशी कुजबूज करत होते आणि मग त्यांना तो आवाज ऐकू आला किंवा म्हणा तो जाणवू लागला. तो कानांना स्पष्ट येणारा आवाज नव्हता, तर अतिशय मंद खोल गुंजन, जणू काही एखादं मोठं यंत्र दूर कुठेतरी असावं. त्या आवाजाची कंपनं थेट छातीत जाणवत होती. त्या ध्वनी लहरी इतक्या क्षीण होत्या, पण त्यात एक अशी विचित्र ताकद होती की अंगावर सरकन काटा उभा राहत होता. तो आवाज सुरू झाल्यानंतर अर्धी गर्दी जी उरली होती ती देखील पांगली. आता तिथे फक्त रंगनाथ, गावचा तरुण कार्यकर्ता सचिन आणि अजून दोन चार जण उरले होते. सचिन म्हणाला, रंगनाथ काका, काहीतरी गडबड आहे, पोलिसांना फोन करतो. त्याने धावत जाऊन पोलिसांना माहिती दिली, पण रंगनाथ त्याच्या शेतात ती वस्तू पडली होती. तो मात्र स्तब्ध उभा होता. तो एक धाडसी स्वाभिमानी शेतकरी होता. माझ्या शेतात हे कसं काय येऊन पडलंय हा विचार त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. त्याला वाटलं आपण पुढे होऊन हे काय पाहिलं पाहिजे.
तो हळूहळू सरकू लागला, पण सचिन ओरडला, काका थांबा, जवळ जाऊ नका. पण रंगनाथनं काही ऐकलं नाही. त्याच्या मनात धाडस आणि भीतीची लढाई सुरू होती. तो त्या वस्तूच्या अगदी जवळ पोहोचला. लाल दिवा त्याच्या चेहऱ्यावर चमकत होता. तो विचित्र गुंजन अधिक स्पष्ट जाणवत होतं. त्याने खाली वाकून त्या वस्तूला निरखलं. त्यावर कोरलेली विचित्र भाषा जणू काही दुसऱ्या जगातली असावी. आणि मग त्याने तो निर्णय घेतला. त्याने आपला थरथरता हात पुढे केला. त्याच्या वस्तूचा थंडगार त्या पृष्ठभागाला त्याने स्पर्श केला. तो क्षण, ज्या क्षणी त्या शेतकऱ्याने त्या वस्तूला स्पर्श केला, त्यानंतर असं काय घडलं की पाहणारे जागच्या जागी थिजले. संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजले आणि एका स्पर्शात असं काय झालं की कलेक्टर देखील तिथे उपलब्ध झाले. ज्या क्षणी रंगनाथच्या बोटांनी त्या वस्तूला स्पर्श केला, एक जोरदार झटका बसून तो दूर फेकला जाईल असं वाटलं होतं, पण तसं काहीच झालं नाही. रंगनाथ जागच्या जागी एखाद्या पुतळ्यासारखा थिजला. त्याचे डोळे विस्फारले होते, शरीर ताठ झालं होतं, चेहऱ्यावर प्रचंड आश्चर्याचे आणि भीतीचे भाव गोठले होते. तो श्वास घेत होता, पण त्याच्या शरीराची इतर कोणती हालचाल होत नव्हती. जणू काही त्याचा आत्मा शरीरातून काढून घेतला गेला होता. तो त्या वस्तूकडे एकटक पाहत होता, जणू त्याला कोणतरी बांधून ठेवलंय. हे दृश्य पाहून सचिन आणि उरलेले प्रचंड लोक घाबरले. रंगनाथ काका काका ते ओरडत होते. रंगनाथकडून काहीच प्रतिसाद येत नव्हता. हे भयंकर होतं. एका जिवंत माणसाचं असं दगड बनणं हे कोणत्याही स्फोटाशिवाय जास्त भीतीदायक नव्हतं. सचिनला आता परिस्थितीचं गांभीर्य कळलं होतं. त्याने पुन्हा फोन लावला. अक्षरशः किंचाळून सांगितलं, साहेब लवकर या, इथं माणूस दगडाचा राहिलाय. ती वस्तू त्याने तिला पकडून ठेवलंय. आणि ज्या त्यानंतर जो वेग वादळाला लाजवेल अशी बातमी पसरली. अवघ्या पंधरा मिनिटात पोलिसाची गाडी धूळ उडत शेतात दाखल झाली. पाठोपाठ तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक आले. त्यांची ती परिस्थिती पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. एक शेतकरी जिवंत असून पुतळ्यासारखा उभा होता आणि त्यासमोर ती रहस्यमय वस्तू लाल दिवा चमकत आवाजात गुंजन करत होती. घटनेचं गांभीर्य इतकं मोठं होतं की तहसीलदारांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांनी कलेक्टर साहेबांना फोन लावला आणि काही वेळातच कलेक्टर स्वतः आपल्या ताफ्यासहित शेतात हजर झाले. आता संपूर्ण जिल्हा प्रशासन एका शेताच्या शेतकऱ्यात उभं होतं. पण का त्या लहानशा दिसणाऱ्या वस्तूमध्ये असं काय होतं? त्यातून येणारा तो मंद प्रकाश, तो विचित्र आवाज, त्याला हात लावताच रंगनाथ सोबत असं काय घडलं की जिल्हाधिकारी सुद्धा पंधरा मिनिटात हजर झाले. या तपासात आता काय उघड होणार होतं? तासन तास गेले. रंगनाथला रुग्णालयात हलवण्यात आलं, पण तिथले डॉक्टर चक्रावून गेले, कारण की त्याचे रिपोर्ट नॉर्मल होते. त्याला कोणताही आजार नव्हता, पण त्याचं शरीर पूर्णपणे प्रतिसाद देत नव्हतं. इकडे शेतात त्या वस्तूला कुणी हात लावायची हिंमत करीत नसतं. परिसरात छावणीचं स्वरूप आलं होतं. गावात चर्चांना उत आला होता. कोणी म्हणत होतं एलियन आले, परग्रहवासी कोणतरी आले, तर कोणी म्हणत होतं देवाचा कोप झालाय. माध्यमांचे प्रतिनिधी पोहोचले. देवात ही बातमी संपूर्ण देशात ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवली गेली. रात्री उशिरा संरक्षण आणि विज्ञान संशोधकांची एक टीम त्या ठिकाणी दाखल झाली. त्यांच्याकडून अत्याधुनिक उपकरणं होते. त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली आणि मग अत्यंत काळजीपूर्वक त्या वस्तूची तपासणी करू सुरू केली. त्यांनी विशिष्ट सूट घालून त्या वस्तूचे नमुने घेतले, त्याचं स्कॅनिंग केलं आणि मध्यरात्रीच्या सुमारास त्या टीमच्या प्रमुखांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर त्याचा रिपोर्ट सांगितला. त्यांच्या एक महत्वाची गोष्ट लक्षात आली की त्या वस्तूवर लिहिलेला मजकूर हा कोरियन भाषेत होता.
म्हणजेच ते तिथे क्लिअर झालं होतं की ही वस्तू कुठल्याही परग्रहवासियाची नाहीये किंवा हे एलियन नाहीये, तर ही कोरियन भाषेवर लिहिलंय, म्हणजे ह्या कोरिया देशातून इथे काहीतरी आलं असणार आहे, काहीतरी पडलं असणार आहे असा त्यांचा प्राथमिक अंदाज होता. पण याची तपासणी करण्यासाठी यंत्र नेमकं काय आहे हे पाहण्यासाठी त्यांना पुण्याला लॅबला न्यावं लागणार होतं. मग त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तो रिपोर्ट सांगितला. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने तो तो जो ते जे यंत्र आहे तर ते त्या ठिकाणी लॅबमध्ये परीक्षणासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आता त्याच्यावर प्रचंडपणे अ, तपास सुरू आहे. सगळं गाव घाबरलं, संपूर्ण जिल्हा हादरला होता. कलेक्टर त्या ठिकाणी शेतात आले होते. मग ती वस्तू नेमकं काय होती, तिच्यामध्ये काय रहस्य होतं, या रहस्याचं उत्तर अजून त्या ठिकाणी समोर आलेलं नाहीये. पण त्या त्याच्यावर लिहिलेली जी कोरियन भाषा आहे तर तिथं त्या ठिकाणी ही चालू आहे, जेणेकरून ही वस्तू कोरियातूनच इथे आले असावी असा त्यांचा संशय त्या ठिकाणी आहे. पण ती कुठली बॉम्ब नव्हती किंवा कुठली गोष्ट नव्हती, तर ती काहीतरी एखादा अभ्यासाचं एखादं यंत्र असावं असं देखील त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. पण याविषयीची डिटेल माहिती अजून समोर आलेली नाही. तपासामध्ये नक्कीच या गोष्टी उघड होतील. पण ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.